नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव, तळेगाव दाभाडे आणि लोणावळा या तीन ठिकाणी आता निवडणुका होत आहेत. हे तीनही ठिकाणी आपण पाहतोय की प्रचाराची रणधुमाळी खऱ्या अर्थाने सुरू झालेली आहे. मात्र या संपूर्ण प्रचारामध्ये आपण पाहतोय की वेगवेगळे राजकीय पक्ष, वेगवेगळे राजकीय नेते आपापल्या परीने मतदारांना आपापल्या पद्धतीने आकर्षित करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र मतदार नेमकं कुठल्या मुद्द्यावरती आकर्षित होतो हे आपण खरं तर मतदारांपाशी जाऊन विचारणार आहोत आणि त्यांच्याशी बोलूनच त्यांच्या मनातल्या भावना समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. दादा, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. कुठं राहता तुम्ही?
मी माळीनगरमध्येच राहतो.
अच्छा,
माझं नाव बारकू मारुती ढोरे. एकोणीसशे त्र्याऐंशी साली मी ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून निवडून आलो. आमच्या यावेळेस वार्ड क्रमांक अकरामध्ये सुनील चाम सुनीलसारखा एक चांगला सक्षम उमेदवार आम्हाला दिलेला आहे. म्हणजे इलेक्शन पुरतंच काम करतो असं नाही, त्यांचं ते बाळकडू समाजकारण असेल, राजकारण असेल, त्यांचं बाळकडू त्यांना त्यांच्या वडिलांपासून म्हणजे आप्पासाहेब ढोरे जे आमचे मार्गदर्शक आहे, तालुक्याचे उपसभापती होते, त्यांच्या काळात त्यांनी तालुक्याचा विकास केला, तोच आदर्श तेच बाळकडू त्यांना मिळालेलं आहे. त्याच्यामुळं ते पहिल्यापासून समाजकारण असेल, राजकारण असेल याच्यात अग्रभागी आहे. गणेश तरुण मंडळ आमच्या वाड्यात, पूर्वी आम्ही वाड्यात राहत होतो गावात, गणेश तरुण मंडळाच्या मार्फतही समाजोपयोगी कामं करायला लागले.
अच्छा,
सह्याद्री फाउंडेशनच्या मार्फतही समाजोपयोगी कामं करतात. करोनाच्या काळात असेल, दुष्काळग्रस्तांना मदत असेल, अनाथ आश्रमाला मदत असेल, याच्या गावी ते अग्रभागी असतात.
म्हणजे तुम्ही म्हणताय आता सुनील ढोरे तुमच्याकडचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. आतापर्यंत तुमच्या प्रभागामध्ये काय कामं झाली जी तुमच्या डोळ्यापुढे आहेत मागच्या काही कालामध्ये?
आत्ता जो आपण उभे आहोत हा मेन रस्ता आहे तो सुनील ढोरे, मयूरदादा ढोरे आणि सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून हा रस्ता झालेला आहे. आमच्या शिक्षक सोसायटीतले जे प्रॉब्लेम आहेत ते सगळं दोन वर्षापासून सुनील सॉल्व करतो आहे.
अच्छा,
तिथले रस्ते त्यांच्यामार्फत झालेले आहे. पाण्याची योजना असेल ती झालेली आहे. आता रस्त्याच्या लाईटिंग असेल ती त्यांच्यामार्फत झाले. काही समजा कुठची अडचण ते सामान्य कार्यकर्ता गेला तरी त्याची अडचण समजून घेतात.
पण जे विरोधी पक्ष आहेत, म्हणजे सुनील ढोरे यांच्या विरोधातले जे पक्ष आहेत, ते म्हणतात की भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे वडगावमध्ये, त्याच्याबद्दल काय वाटतं?
आता काय इलेक्शन आहे, इलेक्शन असले की भ्रष्टाचाराचे आरोप करावेच लागतात, त्याशिवाय त्यांचं चालतच नाही ना.
बरं,
त्यांना आता दुसरा विकासाचा मुद्दाच नाही आहे. मग याच्या नावं ठेवायची, त्याला ब भ्रष्टाचारी म्हणायचं, त्याला काहीतरी नावं ठेवायची, हाच उपाय. त्यांना विकासाचा मुद्दाच नाही आहे.
अच्छा, मग ही निवडणूक आता काल आमदार महोदय म्हटलं की पैशावरती ही निवडणूक होणार आहे, मग उद्या जाऊन जर तुम्हाला पैसे देण्याची वेळ कोणी केली तर तुम्ही पैसे बघणार की विकास बघणार?
आम्ही पहिले विकास बघणार, पैसे देणारे चिकार येतात, पण लोकांना माहीत झालं आता पैसे देऊन किती पाच वर्ष ते ढुंकूनही पाहणार नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा,
एकदा गेले की. आणि तसा अनुभव आला आमच्या बारा नंबर वॉर्डमध्ये, त्याच्यामुळं तो काही विषय नाही. तर लोकांना काम पाहिजे आणि काम करणारा माणूस निवडून येणं हेच आत्ता सध्या सर्वांचं कर्तव्य आहे.
अच्छा, मग अच्छा अच्छा म्हणजे तुम्ही जर मत द्यायचं झालं तर तुम्ही विकास पाहून मत करणार.
हो, विकास पाहून, समाजकारण पाहून त्या उमेदवाराचं त्याला मत देणार आणि तसा उमेदवार आम्हाला मिळालेला आहे.
धन्यवाद. आपण पाहतोय की खरं तर अ, आपण हा पहिला प्रयत्न आज केला होता की मतदारांच्या मनातलं काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि आपण पाहतोय की वडगावमधला मतदार एक अ, वय एक ज्येष्ठ म मतदार आपल्यामध्ये आणि ते म्हणतायत की पैसे हा घटक आमच्यासाठी महत्त्वाचा नाही, विकास हा घटक आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळं या लढाईमध्ये आम्ही विकासाला मतदान करणार.